भर माता की ज्याला ज्याला हात आहेत त्याने त्याने हात वर करून घोषणा द्यायची आहे भर माता की पंजा दाखवायचं नाही त्याच भी बुडाले मोठ अजीत दादा आगा पडो दादा आगे पडो भावानो ए जबरे यार आता मला बोलू दे रे भावान आजच्या या विराट अशा सभेला तुम्ही बसलेल्या लोकांना दिसत नाही मला ते शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पलीकडचे लोक दिसलेले एवढी गर्दी कदाचित पूर्ण महाराष्ट्रामध्ये कुठ जमलेली नसेल दादा हे तुमच्या नेतृत्वाचा चमत्कार आहे तुम्ही महायुती नाही नाही तुमच्यामुळे महायुती तुम्ही मायुतीमध्ये आलात त्याचा हा चमत्कार आहे आणि म्हणून आपण सगळ्यांनी दादाच्या घडीनी योग्य वेळेस योग्य निर्णय घेतलेला आहे त्याबद्दल मी दादाच मनापासून आभार मानतो आणि तुम्ही अशी टाळी वाजवा की वीज कडकडली पाहिजे अशी टाळी पण सगळ्यांनी वाजवायला पाहिजे भावाना माझा आणि अजितदादाचा संबंध काय अजितदादानी ज्यावेळेस राष्ट्रवादी पहिल्यांदा ला स्थापन केले त्यावेळेस लातूरचा घडीचा पहिला लोकसभेचा उमेदवार मी दादा आणि आता दादानी त्यावेळेस मला लोकसभेचं उमेदवार केलं गोळी कानाच्या बाजूने गेली म्हणून माझ हुकलं परंतु हुकलं तरी मला वाईट वाटलं नाही का तर पुन्हा दादा उपमुख्यमंत्री या सरकार झाले आणि मला महाराष्ट्राच्या कृषी मूल्य अध्यक्ष केले नुसता अध्यक्ष केलो नाही अरे मी निवडून न येता मला कॅबिनेटचा दर्जा आता दादानी आहे आणि आता तुम्हाला सगळ्याला एक गोष्ट सांगणार आहे का ती म्हणजे अशी कि आपले प्रश्न काही राहिले आहेत या प्रश्नाच्या संदर्भामध्ये दिल्लीमध्ये नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस आणि दादा हे मिळून या देशाचं आणि राज्याचं भलं करणारे ती माझ्या मनामध्ये अजिबात संशय नाही मी तुम्हाला सगळ्यांना जास्त वेळ न बोलता की तो खूप लोक बोलणार आहेत मी फक्त एक गोष्ट सांगतो तु, तुम्ही सगळ्यांनी टीव्ही बघितली असेल टीव्ही काल काय झाले माहितीये अरे दुबई मध्ये कवास पाऊस पडत नाही काल एवढ पाऊस पड़ले कि दुबई पाण्यात बुडून गेली दुबईच नाव दुबई झालंय एक दिवसात पडलेला आहे हे जगामध्ये मानव जातीवर आलेलं संकट आहे हे संकट तुम्हाला कळणार नाही पण हे संकट जर टाळायचं असेल तर जगामध्ये पहिलं राज्य आहे महाराष्ट्र आणि या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेब देवेंद्र फडणवीस साहेब आणि दादा साहेब पर्यावरणाच्या बाबतीत विचार करायचं ठरवलेलं आहे आणि महाराष्ट्र आणि सगळ्या महाराष्ट्रातून सगळ्या जगाला दिशा देण्यासाठी एक टास्क फोर्स तयार केले आणि त्याचा अध्यक्ष सुद्धा मलाच केलेला आहे आता एक गोष्ट मी फक्त सांगणार आहे इथं काही मुस्लिम भाऊ बसलेले आहेत मी या शहरातल्या या मतदारसंघातल्या मुस्लिम भावाला विनंती करणार आहे की आज कुठलाही मुस्लिम नेता सुद्धा मुसलमानाच्या भल्यासाठी बोलत नाही पर एकदम टक्के माझ्या मनातून सांगतो की मुस्लिमाचेही प्रश्न आहेत आणि ते कसे सोडवले पाहिजे ह्याच्यासाठी विचार करणारा एक नेता खंबीर नेता अजितदादा सारखा आपल्याला सापडलेला आहे आणि म्हणून दलित शेतकरी या सगळ्या गोष्टीचा विचार करण्यासाठी सरकार काम करते आणि म्हणून नाही नाही ते तर लई लांब इतिहास आहे मी फक्त एका वेळीच सांगतो की अरे आईला जसं आपल्या मुलाचे गोष्टी करतात तसं सगळ्या समाजाचे प्रश्न कळण्याची धमक अजितदादा मध्ये आणि अजितदादानी आपल्याला इथं उमेदवार आहे अर्चना पाटीलच्या रूपाने आणि म्हणून आपण सगळ्यांनी घड्याळ या चिन्हावर आपण सगळ्यांनी मतदान करावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि इथंच थांबतो जय हिंद जय भारत